या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष, सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी मालेगाव बंदला 100% प्रतिसाद. मालेगाव बंदला सर्वधर्मियांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. मालेगावातील 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आला आहे. या घटनेच्या विरोधात मालेगावकरांनी एकजुटीने आवाज उठवला आहे. शहरातील दुकाने, शाळा, महाविद्यालय आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली आहेत. मालेगाव कापड असोसिएशन व इतर सर्व व्यावसायिक या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले. मालेगाव येथील सर्व हिंदुत्ववादी संघटना या मोर्चात सहभागी झाल्याने महत्त्वाचे मालेगाव फुले मार्केट बंद ठेवण्यात आले. महिलांनी मोर्चा काढून आरोपीला फाशी देण्याची मागणी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनीही सरकारला इशारा दिला आहे की जर आरोपीला फाशीची शिक्षा नाही दिली तर महाराष्ट्र बंद पुकारला जाईल. पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था कडक केली असून आरोपीला न्यायालयात हजर करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरत आहे. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.